आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना व पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर योजनेस पात्र लाभार्थ्यांना विशेष उद्दिष्ट मिळणार. शिंदखेडा तालुक्यातील एनटी भटक्या विमुक्त जमातीमधील मोठ्या प्रमाणावर लोकसंख्या आहे, परंतु सदर लोकसंख्यामधून बऱ्याच प्रमाणावर लोकांना आजवर स्वतःच्या हक्काच्या घरापासून वंचित राहावं लागलंय. बरेच घरकुल पात्र लाभार्थी ही उघड्यावर परिवारासह आपल्या स्वतःचा उदरनिर्वाह करत आहेत. यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना व पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर योजनामधून पात्र लाभार्थ्यांना घरकुलाचा लाभ दिला जातो, परंतु सदर योजना जिल्ह्यास किंवा तालुक्यास पात्र लाभार्थ्यांना ऑनलाईन उद्दिष्टे, ऑनलाईन टार्गेट देण्यात यावे. तसेच सदरील योजनेत अनेक जाचक अटी लावण्यात आलेल्या होत्या, त्या रद्द करून नियमात शिथिलता आणावी, अशा आशयाचं निवेदन पालकमंत्री जयकुमार रावल यांना भटक्या विमुक्त कार्यकर्ते तसेच माध्यमिक शिक्षक शेवाळे येथील सतीलाल कोरडकरव नागरिकांनी समाजाच्या वतीनं दिले आहे. मागील शासन निर्णयानुसार सदरील अटीनुसार भटक्या जमातीमधील पात्रता धारकांकडे आवश्यक कागदपत्र उपलब्ध होत नाही. ज्याप्रमाणे राज्य पुरस्कृत योजना रमाई आवास, शबरी आवास, मोदी आवास, ओबीसी यांच्या धर्तीवर यशवंतराव चव्हाण योजनांची अंमलबजावणी कार्यालयाकडून करण्यात यावी. मुख्यतः शबरी आणि रमाई आवास योजनेस पात्र लाभार्थी यांना आवश्यक कागदपत्र, ग्रामपंचायतीचा ग्रामसभा ठराव, अर्ज नमुना, जातीचा दाखला, रहिवासी दाखला, स्वयंघोषित उत्पन्नाचा दाखला इत्यादी आवश्यक कागदपत्रांच्या आधारे लाभार्थी निवड करून तात्काळ मंजुरी देण्यात येते. परंतु यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेमध्ये अधिक प्रमाणावर लाभार्थ्या निवडीचे निकष व जाचक अटी टाकल्यानं पात्र लाभार्थ्यांना आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करता येत नसल्यानं पात्र लाभार्थी आजही पात्र असून लाभापासून वंचित आहे. सदर समाज आजही मेंढीपालन हा व्यवसाय करत जंगल रानात तसेच इतर भागात वास्तव्य करत असल्यानं त्यांच्याकडे आवश्यक कागदपत्र उपलब्ध होत नाहीयेत. तसेच सदर भटक्या समाजात आजही मोठ्या प्रमाणावर निरक्षरता आहे. त्यांच्या या निवेदनाची मांडणी शासनासमोर धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी करून दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नवीन शासन निर्णयामध्ये दुरुस्ती करून पारित करण्यात आलेला आहे. त्याचा फायदा भटक्या विमुक्त जमातींसाठी मोठ्या प्रमाणात होणार असल्याचं समजतंय. मुख्य संपादक जतीन बोरसे.
जसं या ठिकाणी शबरीसाठी आणि रमाई घरकुल योजनेसाठी विशेष उद्दिष्ट येत असतं, तशा प्रकारच्या योजनेचं उद्दिष्ट या ठिकाणी यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेसाठी आणि अहिल्याबाई होळकरसाठी मिळत नव्हता, परंतु माननीय मंत्री महोदयांच्या विशेष प्रयत्नाने तसा जी आर काढण्यात आला आणि आता याच्या पुढे जिल्ह्यासाठी विशेष अशा प्रकारचं उद्दिष्ट या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणून एन टी व्ही जेच्या वतीने प्रमुख मान्यवर पदाधिकारी या ठिकाणी माननीय मंत्री महोदयांचा सत्कार करणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की माननीय मंत्री महोदय समाजातल्या प्रत्येक घटकासाठी या ठिकाणी प्रयत्नशील असतात, त्यांचे विविध प्रश्नांना वाचा फोडत असतात, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी अहोरात्र झटत असतात. त्याच्यातला हा, अ, भटक्या विमुक्त जाती जमातीचा हा विषय.
येळकोट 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 येळकोट, बोल भारत माता की. माननीय मंत्री.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.